नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं स्वागत. उरण विधानसभा मतदारसंघात प्रीतम म्हात्रे यांची एंट्री. भाताण ग्रामपंचायत येथे केले विकास कामांचे भूमिपूजन. नुकताच शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा खांद्यावरून उतरवून भारतीय जनता पार्टीचे कमलाचे फूल हाती घेतल्याने प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते विकास कामांना सुरुवात करण्यात आली. भाताण ग्रामपंचायत हद्दीत ग्रामविकास निधीतून मंजूर झालेल्या पाण्याची टाकी 1 लाख लिटर, हनुमान मंदिरापासून गावाच्या शेवटपर्यंत काँक्रीटीकरण रस्ता व अंतर्गत RCC गटारे व सभामंडप या कामांचे भूमिपूजन पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रीतम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते, माजी नगरसेवक बबन मुकादम, पोंजे पंचायत समिती अध्यक्ष प्रवीण ठाकूर, गुळसुंदे विभागीय जिल्हा परिषद अध्यक्ष अविनाश गाताडे, पनवेल तालुका अध्यक्ष मंगेश वाकडीकर, महेंद्र गोजे, प्रतीक भोईर, सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच रसिका स्वप्नील भोईर, सदस्य रजनी किरण मुकादम, सदस्य अस्मिता अनिल काठावले, सदस्य दीपक ठाकूर, सदस्य अरुण पाटील, माजी सरपंच चंद्रकांत भोईर, उपसरपंच गणेश गाताडे, अनिल काठावले, किरण मुकादम, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर.
असल्यापासून या गावाशी नातं माझं वेगळं आहे. मग कुठलेही पहिले क्रिकेटचे सामने असू दे, सुख दुःख असू दे, ह्याच्यात मी नेहमी आजपर्यंत तरी येतोय आणि इथून पुढे काही शंका घेण्याचं कारण नाही. परंतु एकच सांगतो की गावाच्या विकासाला आपण सगळे पक्ष बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं असतं. आजचं ताजं उदाहरण देतो मंगेशजी की आज कोपर उलवे रोडला कोपरगाव आमचं माहिती आहे, बाजूला शिवाजीनगर, तिथे रामशेठ ठाकूर साहेब राहतात, कोपरला बाबा म्हणजे आम्ही राहतो. स्मशानभूमी पाडायला सिडकोवाले आले आणि ही जोडी सकाळी 8 वाजल्यापासून तिथे बसली. म्हणजे गावाच्या विकासाला कधीच राजकारण हे आज समजा आता भारतीय जनता पार्टीमध्येच दोघे जण आहेत, परंतु यापूर्वी जेव्हा आम्ही शेका पक्षात होतो, रामशेठ ठाकूर साहेब भाजपमध्ये होते, तेव्हा सुद्धा गावाच्या विकासासाठी कधी आम्ही तिथे राजकारण आणलं नाही. मग काही असेल नाही तर मग त्याच्यात गावाचं नुकसान होतं. आता कधी गव्हाण ग्रामपंचायत तर बिनविरोध म्हणजे हे सांगायची गरज नाही, किती वर्ष किती टर्म चालू आहे, परंतु सगळ्यांना चान्स मिळतो. इथे सुद्धा मी बघितलं की सरपंच आहेत ते तर शांत स्वभावाचे आहेत, चंदनाचा टिळा लावला म्हणजे ते शांतच असणार. परंतु इथून पुढे मी सांगतो की एक जबाबदारी आपल्यावर आहे की मी कामाची क्वालिटी चेक करणारा माणूस आहे. काम कोणी करा, मला अडचण नाही त्याच्यात, परंतु काम हे चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो आता MEDचा टॅक्सचा पैसा येतो किंवा ग्रामपंचायतीला उत्पन्न असेल, याच्यातून चांगल्या दर्जाची कामं होणं गरजेचं आहे. नुसती कामं नाही, नाही तर उद्या हा कॉन्क्रीट झाला आणि मग त्याला क्रॅक जात आहेत, कोण पाणी टाकत नाही, क्युरिंग करत नाही, असं नको. आपण घराच्या बाजूला ज्याच्या बाजूने रस्ता जातोय त्याची सुद्धा जबाबदारी आहे की त्या कामाची क्वालिटी चेक करणं. म्हणजे तेव्हा आपल्याला खरं सार्थक होईल की 20-20 वर्ष हे रस्ते गल्ल्या टिकल्या पाहिजे.
हायवेचे रस्ते 20-20 वर्ष टिकतात, मग हे का टिकू शकत नाही? तर ह्या गोष्टी आहेत बऱ्याचशा. ह्याच्यात मी थोडा कामाच्या बाबतीत कडक आहे, कारण आम्ही पालिकेत काम करत असताना बबनजी आहेत, सहकारी आहेत, आम्ही कधी विकासाच्या कामाला अडवणूक, मी विरोधी पक्षनेता असेल पण कधी केली नाही आणि कधी या सेटिंग बिटिंग या मला कधी आयुष्यात जमल्या नाही. कारण एकच सांगतो, काम करायचं असेल तुमचं ध्येय सरळ पाहिजे, तुमची विचारसरणी सरळ पाहिजे, तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. त्या निमित्तानं मला वाटतं तुम्ही जसे म्हणालात की आम्हाला आता बाकी सीएम साहेब आले, चीफ मिनिस्टर आले की काय सगळंच काही येतं ना महाराष्ट्रात, तर सीएम साहेब आले, उपसरपंच आहेत, बाकी असं नाही. आपण शेवटी सुखदुःखात एकत्र असतो, सगळ्यांना घेऊन आपण चालायचं. प्रवीणजी, मी त्या मताचा आहे, काही नाही. पण तुम्हाला एक सांगतो, मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आता आलो, मी कोणालाही फोन केले नाही. चंद्रकांत केला फोन कधी की बाबा सोबत यायचं? अजिबात नाही. जे मनाने येतील ना ते पाहिजे. मी धरून बांधून आणायचे आणि नंतर परत त्या 2-4 दिवसात रिटर्न जायचे, हे असलं काम काय आपल्याला करायचं नाही. आणि जिथे आहे तिथे प्रामाणिक काम करण्याची सवय ही आमच्या खानदानापासून आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो, विकास कामं आहेत, सरपंच चांगल्या शुभेच्छा आहेत, तुम्हाला चांगला निधी येतोय म्हणून सगळ्यांचे व्हाईट शर्ट चांगले चांगले दिसत आहेत, चांगली गोष्ट आहे. परंतु आपल्याला गावाला पण व्हाईट कॉलर प्रमाणेच ठेवायचं आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. मी धन्यवाद देतो आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार महेशजी बालदी यांना की त्यांच्यामुळे आता मी तिसरा एक सवंगडी त्यांच्यासोबत झालोय. परंतु ही कामं कधीच आपण अडवणार नाही आणि त्या बाबतीत आपण निसंकोचपणे कोणी विरोधात असू दे त्यांना पटवण्याची धमक माझ्यात आहे. पटवण्याची म्हणजे त्याला त्या प्रश्नाचं उत्तर देऊन. त्याच्यामुळे सहसा माझ्या नादी कोणी लागत नाही, कारण त्याला माहिती आहे की बाबा इथून उत्तर व्यवस्थित मिळेल. पण तुम्हाला एक सांगतो, ही जी एकी आहे गावाची ही अशीच आपल्याला राहिली पाहिजे. महिला मंडळ तुमची एक जास्त जबाबदारी आहे की ही कामं होत असताना तुम्ही सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आता पुढे येत आहे, सोबत असताय, चांगली गोष्ट आहे. परंतु जी जी कामं आहेत अजिबात मनात ठेवायचं नाही. तुम्हाला सांगतो, शासकीय स्कीम सुद्धा राबवल्या पाहिजे, मी या मताचा आहे. नाहीतर दर मार्चला, नाहीतर बीडीओ आणि हे तहसीलदार हे काय करतात, आपल्याला कधी माहिती पूर्ण देत नाही. आपण या स्कीम राबवल्या पाहिजे. चांगलेच पैसे, चांगल्या आपल्या ज्येष्ठांना सगळं काही मिळतं, परंतु ती माहिती पाहिजे. सगळं सरपंच नाही म्हणजे असतात, आपल्याला माहीत नसतं. उपसरपंच वर्ष 6 महिने येतात, ती कधी येऊन कधी जातात कळत नाही. परंतु त्या निमित्ताने आपल्याला त्या स्कीम कळल्या पाहिजे. आपल्याला काही खर्च नसतं. तुम्हाला सांगतो, कधीही सांगतो की माझ्या ऑफिसला कधी या, तिथे शासकीय स्कीम राबवणारी माणसं आहेत, तुम्ही कधीही येऊ शकता. गुरुशरणम कॉम्प्लेक्सला जो पहिले शेका पक्षाचा ऑफिस होता तो येत्या गुरुवारी आपण ओपन करतोय. आपलं भाजप कार्यालय तिथे असणार आहे.
तुम्हाला काही कधी या पनवेलमध्ये आलात की तो स्टॉप घेतला तरी चालेल, ते कार्यालय तुमचं आहे आणि आपल्या सगळ्यांचं आहे असं समजून तुम्ही चाला. मी पुन्हा एकदा सांगतो, मनापासून धन्यवाद देतो की या सर्व बसलेले नेते मंडळी आणि समोर बसलेले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि महिला भगिनी, आपण गावाच्या विकासासाठी एकत्र आलोय, एकत्र राहायचंय. जसे सुखदुःखात राहतो ती जी एकी राहील मग ही कामं होतील ना, त्या कामांना कोणीही अडवू शकत नाही. माझा जरी विरोध असला त्या कामांना तरी काही होऊ शकत नाही. इथपर्यंत तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलावून जो मानसन्मान आपण दिलात, असंच आशीर्वाद आणि असंच पाठिंबा सर्वांचा राहू द्या, प्रेम राहू द्या. आणि ही जी कामं आहेत, 1 लाख लिटर पाण्याची टाकी, रस्ते, 2 रस्ते आहेत गावातले, आणि मला वाटतं एक शेड आहे, सभामंडप आहे, या मंगल कार्यालय, याचं उद्घाटन इथेच झालं असं मी जाहीर करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय.